राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चाळीसगाव, लासूर स्टेशन, कोल्हापूर व अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज पाचशे सत्तावन्न वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज सरासरी कांदे पिंपळगाव बसवंत येथे विकले आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार चारशे दोन रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे एकशे पासष्ट वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार चौदा रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे आज चारशे दहा वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार नऊशे साठ रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे आज सहाशे पंच्याण्णव वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे एकशे पन्नास वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर वणी येथे सरासरी कांदे दोन हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. कळवण येथे सरासरी कांदा दोन हजार सहाशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदा दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे एकवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार एकशे शहात्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. आबाना येथे एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार दोनशे रुपयापासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार पन्नास रुपयापासून तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी गोल्डा एक हजार सहाशे रुपयापासून दोन हजार नऊशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्डी खाद एक हजार शंभर रुपयापासून दोन हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले. चांदवड येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार सहाशे सव्वीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर कोल्हापूर येथे सरासरी कांदा दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चाळीसगाव येथे सरासरी कांदे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर लासूर स्टेशन येथे आज तीनशे एकोणतीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे बासष्ट हजार नऊशे पंधरा कांदा गोण्यांची आवक आली होती. नगर येथे आज एक नंबर प्रतीचे कांदे दोन हजार पाचशे पन्नास रुपयापासून तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार आठशे पन्नास ते दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार रुपयापासून एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे पाचशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे कांदे विकले आहेत. तर एकोणतीस कांदा गोण्यांना जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज नगर येथे निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.